नमस्कार मित्रांनो, गरुड पुराणाच्या 6व्या भागामध्ये तुमचे स्वागत आहे. मागील भागात म्हणजे गरुड पुराणाच्या 5व्या भागात आपण बघितले की मृत्यूनंतर मनुष्याच्या पाप आणि पुण्याची तुलना कशी केली जाते, हे तुम्हाला आम्ही मागील सादरीकरणात सांगितले आहे. तसेच 13 दिवसांनंतर जीवात्माचा यमदूतांसह यममार्ग कसा सुरू होतो, या मार्गाच्या प्रवासात येणारी 16 नगरे कोणती आहे याचीही माहिती आपण घेतली आहे. आजच्या सादरीकरणात आपण जाणून घेणार आहोत की यमलोक, यमराजाचे घर आणि चित्रगुप्ताचे घर कसे आहे. वेदिक आणि पौराणिक आणि ज्ञान मिळवण्यासाठी व्हिडिओज जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले सादरीकरण सुरू करूया. पक्षीराज गरुड श्रीहरीला म्हणतो, हे भगवंता, तू तुझ्या या पुत्राला जीवात्म्याच्या उत्पत्तीची संपूर्ण लक्षणे सांगितलीस, पण या तिन्ही लोकांमध्ये यमलोकांचे विस्तार किती आहे त्याचा तपशील मला सांगा. या मार्गाचे अंतर किती आहे? हे भगवंता, कोणती पापे करून किंवा कोणत्या शुभ कर्माच्या प्रभावाने मानवजात तेथे जाते ते कृपया मला आपण सांगावे. श्री भगवान म्हणाले की यमलोकांचा विस्तार 86,000 योजन आहे. मनुष्य लोकांमधूनच त्या जगाचा मार्ग आहे. तांब्यासारखा धगधगता आणि दुर्गम असा हा मार्ग आहे. त्या राजमार्गाची भूमी सत आगीसारखी जळत असते. माणसाला थांबून विश्रांती घेता येईल अशी झाडाची सावली सुद्धा तिथे नाही. त्या मार्गावर जेवण वगैरेची व्यवस्था नाही, ज्याद्वारे प्राणी त्यांचे प्राण वाचवू शकता. तिथे पाणी काही दिसत नाही, जेणेकरून त्याची तहान भागवता येईल. भूक आणि तहानेने व्याकुळ झालेला तो पापी त्याच मार्गावरून चालतो. अत्यंत दुर्गम यममार्गात तो शीतलतेने थरथर कापू लागतो. जसे ज्याचा पापाचे प्रमाण असेल तसा त्याचा मार्ग अधिकाधिक कठीण असतो. अत्यंत निर्दयी आणि मूर्ख प्राणी त्या मार्गाने जातात. काही लोक तिथल्या असहाय दुखाने व्यथित होतात आणि करुणेच्या स्वराने ओरडतात. तो खडतर मार्ग अशाच लोकांसाठी आहे जे कोणत्याही प्रकारे या जगाच्या विरोधात आहे. ज्या लोकांच्या मनात या संसाराप्रती कोणत्याही प्रकारची तृष्णा ठेवत नाही त्यांचा मार्ग सुखद असतो. मनुष्य पृथ्वीवर ज्या गोष्टींचे दान करतो त्या सर्व गोष्टी त्याच्या समोर यमलोकात आणि त्या महान मार्गात उपस्थित असतात.
ज्या पापी आत्म्याला श्राद्ध आणि जलांजली मिळत नाही, ते पापी कृत्य करणारा प्राणी वायू बनून भूतलावर भटकत राहतो. हे पक्षीराज, आज मी तुला रौद्रपद सांगितले आहे. आता मी यममार्गाची स्थिती सांगतो. यमराजाचे संपूर्ण नगर दक्षिण आणि नैऋत्य दिशांच्या मध्यभागी वसलेले आहे. ते संपूर्ण नगर वज्रमयी आणि दिव्य आहे. देव आणि दानव देखील त्याला भेदू शकत नाही. ते चौकोनी आहे. त्याला 4 दरवाजे आहे आणि 7 तटबंदी आणि तोरण आहे. त्यात महाराज स्वतः आपल्या दूतांसह राहतात. हे प्रमाणित आहे की त्याचा विस्तार 1000 योजन आहे. ते नगर सर्व प्रकारची रत्नजडित आणि सूर्याच्या तेजस्वी प्रकाशासारखे अतिशय दिव्य आहे. त्या पुरीतील धर्मराजांचे घर सोन्यासारखे चमकत असते. त्याचा विस्तार 5000 योजन उंच आहे. 1000 हजार खांब असलेले हे भवन रत्नांनी सजविण्यात आलेला आहे. शेकडो ध्वज त्यावर फडकत असतात. शेकडो घंटांचा नाद या महालात गुंजत राहतो. त्यात शेकडो तोरणद्वार बनवण्यात आले आहे. तेथे भगवान धर्मराज 10 योजनेमध्ये पसरलेल्या निळ्या ढगांसारखे सौंदर्याने परिपूर्ण शुभ आसनावर स्थित आहे. ते धार्मिक आणि कल्याणकारी आहे. तोच त्यांना भय देतो आणि सत्पुरुषांना सुख देतो. इथे थंड मंद हवा सतत वाहत असते. अनेक प्रकारचे उत्सव आणि व्याख्याने येथे सतत आयोजित केली जातात. नेहमी शंखसारख्या शुभ वाद्यांचा आवाज इथे ऐकू येतो. धर्मराज याचा संपूर्ण वेळ त्यांच्यामध्ये जातो. त्या नगराच्या मध्यवर्ती भागात प्रवेश केल्यावर चित्रगुप्ताचा महाल आहे, ज्याचा विस्तार 25,000 योजन आहे. त्याची उंची 10 योजन आहे. सर्व बाजूनी लोखंडी परिमिती वेढलेली ही एक मोठी दिव्य इमारत आहे. त्याकडे जाणाऱ्या शेकडो गल्ल्या आहे आणि त्या शेकडो ध्वजांनी सजलेल्या आहे. या महालात शेकडो दिवे तेवत आहे. ही इमारत कैद्यांनी वाजवलेल्या गाण्यांच्या आणि वाद्यांच्या आवाजाने गुंजत असते. चित्रगुप्ताची ही वास्तू सुंदर चित्रांनी सजलेली आहे. या वास्तूमध्ये मुक्तरत्नांनी बनविलेले एक परम विस्मयकारक दिव्य आसन आहे, ज्यावर बसून chitragupht मनुष्याचे किंवा इतर प्राण्यांचे वय मोजतो. त्याने आतापर्यंत जे काही साध्य केले आहे ते त्याला माहीत आहे. ते 18 दोषांपासून मुक्त असलेल्या जीवाने केलेल्या कृतींची नोंद करतात. चित्रगुप्ताच्या महालाच्या आधी ज्वारच मोठा महाल आहे. त्याच्या महालापासून दक्षिणेला शूल आणि लता स्फोटकांच भवन आहे.
पश्चिमेला कालपाश, पाजिन आणि अरुची हे महाल आहे. उत्तरेला विसुचिका, ईशान्य कोप्यात शिवारती, आग्नेय कोप्यात मुक्ता, नैऋत्य कोप्यात अतिसार, वायव्य कोप्यात 10 संख्येक रोगांचे घर आहे. हे पक्षीराज, आज कोणताही प्राणी जे काही कर्म करतो ते सर्व chitragupht लिहितो. धर्मराजाच्या घराच्या दारात रात्रंदिवस दुधन हजर असतो. यमदूताच्या महात्म्याने जखडलेल्या पापी आणि नीच लोकांना घनांनी मारले जाते. पाप्यांना गर्म निखाऱ्यात टाकले जाते. भूतकाळातील कर्मानुसार लोखंडाच्या तुकड्याप्रमाणे त्यांना वितळले जाते. इतर अनेक पापी लोकांना पृथ्वीवर फेकले जाते आणि कुऱ्हाडीने कापले जाते. भूतकाळातील कर्माच्या फळानुसार ते ओरडताना दिसतात. पापी काही गुळ पाकात आणि काहींना तेलात टाकून शिजवले जाते. अशा प्रकारे त्या यमदूतांकडून पापी लोकांना खूप त्रास सहन करावा लागतो. पापी आत्मा त्या अत्यंत क्रूर दूतांकडे वारंवार क्षमा मागतात, पण yamdut त्यांचे ऐकत नाही. मग पापींसाठी त्यांच्या कर्मानुसार अनेक नरक आहे, ज्यातून त्यांना जावे लागते. तर यमलोक, यममार्ग, यमराजांचे महाल आणि चित्रगुप्ताचे महाल याबद्दल आपण थोडी माहिती पाहिली आहे. मित्रांनो, गरुड पुराणाचा आजचा भाग आम्ही येथे समाप्त करत आहोत. आमच्याकडून काही चूक भूल झाली असेल तर क्षमा करा. तुमचे ज्ञान वाढवणे आणि धर्माबद्दल तुमचे कुतूहल वाढवणे हाच आमचा उद्देश आहे. जाण्यापूर्वी कृपया व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. फेसबुक आणि व्हॉट्सअपद्वारे व्हिडिओला शेअर करत चला. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.